सर्वांना मैत्रीपूर्ण नमस्कार. मित्रो, 30 जुलै 2024ची संगीत बहार अर्थातच संगीत वर्षा. खरोखरच प्रत्येक संस्थेला अध्यक्ष असतात, परंतु त्या अध्यक्षामध्ये इतके पैलू दडलेले असतात, हे मी स्वतः आज या ठिकाणी शेठ नम खारेपाटण विद्यालयात प्रत्यक्ष पाहिलं. आणि ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो. आज या ठिकाणी ज्यांच्या नावामध्येच प्रावीण्य आहे असे आमचे प्रवीणजी लोकरे सर, हे नुसते अध्यक्षच नाही आहे, हे नुसते अध्यक्षच नाही आहे, तर या ठिकाणी विविधतेने नटलेले हे एक आमचे विविध पैलू असे हे व्यक्तिमत्व आहे. यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या मारा. यांच्यासाठी मी बोलू शकतो, काय जादू केला तुम्ही, काय जादू केला तुम्ही, जिंकलात आम्हाला एका क्षणात. अहो लोकरे सर, काय जादू केला तुम्ही, जिंकलात आम्हाला एका क्षणात आणि प्रथम दर्शनीच भरला या रायबानगरच्या व्यासपीठावर आमच्या मनामनात, आमच्या मनामनात, आमच्या मनामनात. खरोखर सद्गुणांना वार्धक्य कधीच नसतं. हे सद्गुण तुम्ही तसेच जोपासत राहा. प्रत्येक अध्यक्ष येत राहतील, बदलत राहतील, परंतु तुमच्यासारखे अध्यक्ष मात्र होणे हे कठीण आहे मित्रांनो. हे आज मी प्रत्यक्ष पाहिलं. जवळजवळ 222 शाळेने फिरतो, प्रत्येक हायस्कूलमध्ये भेट देतो, परंतु ही अध्यक्षांची खुर्ची जी काय असते ती आज मला प्रत्यक्ष पाहायला मिळाली. हे एक माणूस गायला लागले की यांना वन्स मोर, वन्स मोरच मिळायला जातो. असं यांची गाण्यातून पहाडी, काय ह्यांनी गीत गायलं ते फिटे अंधाराचे जाळे, खरोखरच जबरदस्त असं गाण्यामधून संगीत, मनावरचे औषध कसे असेल ते यांच्या गोड गळ्यातून मला पाहायला मिळालं. आदरणीय सानप सर, मुख्याध्यापक हा शाळेचा आरसा असे म्हणतात. खरोखरच आरसा म्हणजे काय, केस उगवण्यासाठीच नसतो, तर हे आरसे यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारा. असे हे सानप सर. आदरणीय पर्यवेक्षक राऊत सर, एक स्वतंत्र जबरदस्त असं शिस्तबद्ध नियम, म्हणजे प्रत्येक सूचना शिस्तबद्ध पद्धतीने देण्याचं कौशल्य आज मला राऊत सरांकडे पाहायला मिळालं. म्हणजे तिथे होते, परंतु या रायबा हॉलमध्ये जे काही चाललंय ते खालून या ठिकाणी ते सूचना देत होते. म्हणजे एवढी शिस्तबद्धता आजपर्यंत मी कुठे पाहायला मिळाली नाही. आदरणीय सगळे महिला शिक्षक वर्गाने जे गाणं गायलं, खरोखरच गाणं हे मनावरचं औषध असतं. Music the medicine of mind. आज मी त्या पाचही महिला शिक्षकांना अगदी खरोखरच कौतुक करेन, कारण एवढं हिंदी आणि एवढं जड गाणं त्यांनी एवढं आम्हाला मंत्रमुग्ध केलं, तर खरंच त्यांना सॅल्यूट करावा लागतो. एकदा त्या महिला शिक्षकांची जोरदार टाळ्या मारा. आदरणीय कोकटा मॅडम आहेत, आदरणीय अमृते मॅडम आहेत आणि खरोखरच त्यांचं ट्रेनिंगला पण चांगलं वक्तृत्व असतं. हे सगळे एवढे तरबेज शिक्षक आहेत, खरोखरच यांचा सद्गुणांचा उगम यांच्या हृदयात असतो बघा. त्या चांगुलपणाचा उगम.
असलेली ही शाळा आहे आणि आज हे मला याई देई याई डोई पाहायला मिळालं. अगदी सकाळपासून मी तिसरी चौथीच्या वर्गामध्ये जवळजवळ 11:30 वाजता आलो. तुमचं या ठिकाणी परिपाठ होता, या ठिकाणी प्रार्थना होती, त्या प्रार्थनेला पण या ठिकाणी उपस्थित होतो. आलो तोच तिसरी चौथीच्या वर्गामध्ये मी मुलांना सॉंग्स बडबडगीत शिकवलो. तिथून सुरुवात जी केली ती आता या क्षणापर्यंत आहे. म्हणजे मी पण तेवढा रसिक आहे बघा. मग माझ्यासारखा प्रत्येकाने रसिक बनलं ना तर आपल्या जीवनात कोणतेच तणाव राहणार नाही. तणाव सदृश्य वातावरण हे खारेपाटणमध्ये पाहिजे. तुम्हाला कोणताच आजार होणार नाही. जर तुम्ही संगीताला जर तशा पद्धतीने साथ दिलात ना, आयुष्यात तुम्हाला आजार स्पर्शच करणार नाही बघा. तर अशाच पद्धतीने तुमचे हे कार्यक्रम असे होत जावो. आदरणीय पेंडुरकर सर आहेत बघा, अगदी एवढे पेटी डोलावतात की मुलं सगळी डोलायला लागतात. आदरणीय पंदूर हायस्कूलचे सर आहेत, आदरणीय आमचे मित्र ज्यांचे वडील विस्तार अधिकारी होते उदयजी सरपे यांचे चिरंजीव आदरणीय शेखर सरपे, एवढे कलाकुसर आहे बघा, एवढे ते वेळात वेळ काढून देतात. शालेय विद्यार्थी त्यांचा राज्यभरात प्रसिद्ध असलेला, म्हणजे विद्यार्थी कसा असावा तर यांचं नाव काय? मयूर. त्यांच्या नावामध्येच मयूर आहे. त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या मारा मित्रांनो. एवढंच कशाला तर ती प्राजक्ता ठाकूर नावाची मुलगी अक्षरशः ठाकूर घराण्याचं नाव तिने उज्ज्वल केलंय बघा. प्राजक्ता ठाकूर, आदरणीय गाणसम्राज्ञी स्वर्गीय लता मंगेशकर यांच्या आवाजामध्ये ती गाते. म्हणजे खरोखर आज ती मला वाटतं तिनं त्या क्षेत्रामध्ये करिअर करावं. जर तिचे आई वडील इथे उपस्थित असतील तर त्यांना मी सांगू शकतो की त्या मुलीला तुम्ही इतरत्र कुठेही क्षेत्रामध्ये न उतरता तिने गायकी क्षेत्रामध्ये जावं, आपल्या आई वडिलांचं ठाकूर घराण्याचं नाव उज्ज्वल करेल ती. तर अशा पद्धतीने आज मला या ठिकाणी बोलायला संधी दिली. Always depends on your own merits. हे नेहमी स्वतःच्या गुणावर अवलंबून असणारी ही शेठ नम विद्यालय Kharepatan High School आहे बघा. स्वतःच्या गुणावर अवलंबून आहे. हे काय असे लादून आणलेले गुण नाही, स्वतःचं वास्तव पण आज मला पाहायला मिळालं. कित्येक हायस्कूलमध्ये फिरतो, परंतु आज या ठिकाणी या रायबा हॉलमध्ये जे काय मला पाहायला मिळालं ते खरोखरच त्याला तोड नाही, सलाम. माझे म्हणा सकाळपासून तोच माझा उत्साह आहे आणि शेवटपर्यंतही तोच उत्साह आहे, कारण संगीतावर प्रेम करणारा माणूस आहे मी. अजिबात मी कुठे हल्लोच नाही आणि गेलो नाही, कोणतं निमित्त सांगितलं नाही. त्याच उद्देशाने मी आणि परत परत विद्यार्थ्यांना संदेश देत होतो. तर अशा पद्धतीने आदरणीय लोकरे सर आणि त्यांची संपूर्ण टीम, उपाध्यक्ष असू दे, सेक्रेटरी असू दे, आता सगळ्यांचीच नावं मला घेता येत नाही, तर लोकरे सर हे पहिलेच अध्यक्ष आणि पाहायला मिळालं. आजच त्यांची माझी पहिलीच ओळख झाली. खरोखरच पुन्हा एकदा सांगतो की अध्यक्ष असावे तर आदरणीय प्रवीणजी लोकरेंसारखे, लोकरेंसारखे, लोकरेंसारखे. धन्यवाद.